काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, मी केशवरावांना दुसरा प्रश्न विचारला. प्रश्न तसा नाजूकच विचारला. असा कोणता प्रसंग आहे ज्याचं उत्तर तुम्हाला देता आलं नाही आणि महाराजांनी त्याचं उत्तर दिलं? त्यावर त्यांनी सांगितलं, एक माय एक जोडपं माझ्याकडे आलं. त्या जोडप्याची समस्या अशी होती की त्यांना 3 मुली. जेव्हा मुलगी असायची ना तेव्हा व्यवस्थित दिवस जायचे आणि जवळजवळ 8 पौंडाची मुलगी व्हायची. आणि जेव्हा मुलगा असायचा तेव्हा 8 महिन्याच्या वेळी ॲबॉर्शन व्हायचं. ही समस्या होती. जेव्हा 8 महिन्याच्या वेळी ॲबॉर्शन व्हायचं त्यावेळी तो मुलगा असायचा आणि असं दोनदा झालं. त्यामुळे ते हवालदिल झाले होते की आपल्याला मुलगा तर पाहिजे आणि असं होतंय, यावर उपाय काय? त्यांना काय वाटायचं, आपलं कुळाचार वगैरे काही चुकलंय का, आपल्याला भूतबाधेची भानगड आहे का, असं वाटायचं. तेव्हा हे असं का होतं, यावर आम्ही काय उपचार करावा हे विचारायला ते आले होते. आता किती नाजूक प्रश्न आहे हा. ज्याला अदृश्यातलं कळतं ना त्यालाच हे सांगता येईल, काय पूर्वजांनी केलंय म्हणून हे असं होतं. केशवरावजींनी स्पष्टच सांगितलं, ज्याला अदृश्यातलं कळतं त्यालाच याचं उत्तर देता येईल. मी उत्तर द्यायला असमर्थ आहे, आपण महाराजांना विचारूया. म्हणून ते जोडपं आणि केशवरावजी खाली गेले आणि महाराजांना विचारलं, असं होतं यावर उपाय काय करावा? महाराजांनी अप्रतिम उपाय सांगितला. महाराज म्हणाले, माय, आता असं करावं, ही भूतबाधा नाही, आपला प्रारब्धाचा भोग आहे असं समजावं. मी सांगेन ते तुम्ही कराल का? जरूर करू, असे ते म्हणाले. त्यावर महाराजांनी, तुम्ही दोघांनी नित्यनेमाने रोज मारुतीला जायचं आणि मारुतीजवळ जाऊन काय मागायचं?
मारुतीराया, आमची इच्छा आहे आम्हाला पुत्रसंतान व्हावं ही. या इच्छेवर आम्हाला काही मात करता येत नाही. नकोच असं वाटत नाही. आम्हाला पुत्रसंतान हे पाहिजेच. तर 11 प्रदक्षिणा घालाव्यात आणि मारुतीरायाला असं विनवावं, मारुतीराया, माझ्या कल्याणाचं जर असेल तर आपण मला पुत्रसंतान द्या आणि तसं नसेल तर नाही दिलत तरी चालेल. माझं कल्याण असेल तर मला पुत्रसंतान होऊ दे आणि ते नाही झालं तर ते आमच्या कल्याणाचं नाही अशी श्रद्धा, अशी दृढ भावना आमच्यात निर्माण कर. तर असं सतत करावं. मारुतीला दोघांनी रोज 11 प्रदक्षिणा घालाव्यात आणि प्रत्येकाने 5-5 हजार जप करावा आणि अमक्याच वेळात मुलगा व्हावा हा आग्रह धरू नये. त्या दाम्पत्याने हे सर्व व्रत कटाक्षाने पाळलं. 3 वर्षे केलं आणि पुत्रसंतान झालं आणि ते कुटुंब सुखी झालं. हे असं असतं. ज्याला अदृश्यातलं कळतं तो याच्यावर तोड कशी काढतो हे मी आपल्याला सांगितलं. आता तिसरा प्रसंग सांगतो. केशवरावांना प्रश्न विचारला पण त्यांना उत्तर देता आलं नाही याचा. तो प्रश्न थोडासा विनोदाचा आहे, मार्मिक, भारदस्त आणि बोधप्रद असा आहे. एक गृहस्थ आले. त्यांचा महाभारताचा अभ्यास होता. आता आपल्याला ती कथा माहीतच आहे. द्रुपद राजाची मुलगी द्रौपदी. मत्स्यवेध करून अर्जुनाने तो पण जिंकला. अर्जुन द्रौपदी विवाह झाला आणि पुढे कुंती म्हणाली, ती पांचात वाटून घ्या, म्हणून ती पांचाली झाली. आणि असं झाल्यावर द्रौपदीचं प्रत्येक पांडवाच्या घरी राहणं 72 दिवसांचं असायचं. आता या गृहस्थांना काय प्रश्न आला? त्या वर्षी अधिक महिना होता. आता अधिक महिना आल्यावर पांडवांनी वाटणी कशी केली असेल? त्यांनी खूप सगळीकडे पाहिलं पण याच्यावर त्यांना कुठे उत्तर मिळेना. म्हणून त्यांनी केशवरावजींना विचारलं की याची वाटणी त्यांनी काय 6-6 दिवसांची केली का? अधिक महिना तर दर 2.5-3 वर्षांनी येणारच, मग 6-6 दिवसाची वाटणी व्हायची का? केशवरावजी म्हणाले, मी बघून सांगतो, मला कुठे पुस्तकात काही मिळतं का? त्यांना काही मिळालं नाही. तसं ते म्हणाले, मला काही मिळत नाही, आपण खाली जाऊन विचारू. तेव्हा खाली जाऊन महाराजांना विचारले. महाराज म्हणाले, केशवराव, पांडवांचं अधिक महिन्यात कसं होईल याची काय काळजी आहे हो या प्रापंचिक माणसाला? प्रापंचिक माणसाचं विषयी मन दुसरं काय चिंतणार? विषयच चिंतनार. त्याचं उत्तर हे असं आहे. अधिक महिना म्हणजे पुरुषोत्तम मास ना, तो पुण्यकाळ असतो. तेव्हा पुरुषोत्तम मासात सर्व पांडव तीर्थाच्या ठिकाणी जाऊन सबंध महिनाभर व्रतस्थ राहत. हे त्याचं उत्तर आहे. पांडवांचं भगवंतावर अपरंपार प्रेम होतं. त्यांना भगवंत भेटलेलाच होता.
त्यामुळे अधिक महिन्यात ते एका तीर्थाच्या ठिकाणी जाऊन सर्व अत्यंत व्रतस्थ राहत असल्याने विभागणीचा संबंध नाही. तुम्हीही अधिक महिना असाच घालवावा या उचापतीत पडू नये. महाराजांनी असं उत्तर दिलं. असो. साधक हो, परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे यांनी परमपूज्य श्री बाबा बेलसरे यांना सहज बोलणे हितोपदेश करुनी सायास शिकविती हे जे पद आहे त्या बाबतीत महाराजांनी तुम्हाला सायास करून कसं शिकवलं याबद्दलचे प्रसंग सांगा असा प्रश्न केला. त्यावर परमपूज्य श्री बाबा बेलसरे यांनी काय उत्तर दिले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.